राष्ट्रीय आरोग्य अभियान, हिंगोली येथे मेगा भरती. हिंगोली. तुम्ही देखील नोकरीच्या शोधात असाल तर ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण राष्ट्रीय आरोग्य अभियान, हिंगोली येथे नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. त्यानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांनी अर्ज मागविण्यात येत आहेत. या भरती प्रक्रियेत ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान, हिंगोली येथे वैद्यकीय अधिकारी, staff nurse, MPW, lab technician, physician, प्रसूती आणि स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, data entry operator, peer support यासह विविध पदावर भरती प्रक्रिया राबवली जात आहे. यामध्ये निवड झालेल्या उमेदवाराला हिंगोली येथे जाऊन नोकरी करावी लागणार आहे. या प्रक्रियेअंतर्गत एकूण 90 रिक्त पदे भरली जाणार आहेत. संबंधित उमेदवाराची निवड ही मुलाखतीच्या माध्यमातून केली जाणार आहे. यामध्ये निवड झालेल्या उमेदवाराला पगारही चांगला राहणार आहे. एकूण रिक्त 90 पदे आहेत. यामध्ये अर्ज पाठवताना पत्ता NHM कक्ष, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद, हिंगोली. या भरती प्रक्रियेत अधिक माहितीसाठी hingoli.nic.in वर माहिती घेता येणार आहे.